रोम आणि इटलीच्या मध्यभागी असलेले कोलोझियम हे इटलीतील सर्वात पहिले आणि सर्वात मोठे एक प्राचीन रोमन ॲम्पिथिएटर आहे. नमस्कार, मी प्राची. इटली ट्रॅव्हलच्या या दुसऱ्या भागातून आपण याच कोलोझियमची व्हर्च्युअल ट्रिप करणार आहोत. कोलोझियम या भव्य वास्तूकडे पाहिले की हे नक्की काय आहे, याची रचना कोणी केली, का केली, ग्लॅडिएटर आणि याचा संबंध काय आहे, असे अनेक प्रश्न उभे राहतात. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण या सर्वाची माहिती मिळवणार आहोत. शिवाय येथे कसे येता येईल, याचे तिकीट काय आहे, या सर्वांची माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोलोझियमच्या एंट्रीसाठी पॅलेंटिन हिल व रोमन फोरम सोबतच कोलोझियमचे कंबाईन तिकीट किंवा सेपरेट तिकीट देखील आपण येथे खरेदी करू शकतो. ही तिकिटे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे उपलब्ध असतात. या ठिकाणी शक्यतो स्किप the लाईनचे तिकीट ऑनलाईनच खरेदी करावे असा मी सल्ला देईन. कोलोझियमच्या संदर्भात विशेष टिप्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, नक्कीच तुम्हाला त्या फायदेशीर ठरतील. रोमन फोरम, पॅलेंटिन हिल व कोलोझियम अरेना असे कंबाईन तिकीट आम्ही खरेदी केले होते. त्यामुळे रोमन फोरमच्या भटकंतीनंतर आर्क ऑफ टायटसच्या या कमानीतून कोलोझियमच्या प्रांगणात आम्ही गेलो. येथे देखील तिकीट आणि पासपोर्ट चेकिंगनंतरच आम्ही एंट्री केली. कोलोझियम हे रोमचे मध्यवर्ती व पर्यटक केंद्र असल्यामुळे रोमा टर्मिनीजवळून हे वॉकेबल आहे. तसेच सर्व हॉप ऑन ऑफ ऑफ बसचे स्टॉप देखील आहे. शिवाय रोममधील पब्लिक ट्रान्सपोर्टचे देखील हे स्टॉप असल्यामुळे प्रवाशांची येथे पोहोचण्यासाठी गैरसोय होत नाही. अर्थातच रोममध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची कोलोझियमला भेट दिल्याशिवाय ट्रिप पूर्णच होऊ शकत नाही. आता या कोलोझियमचा थोडक्यात इतिहास पाहूया. फ्लेवियन राजघराण्यातील सम्राट वेस्पासियन यांनी इसवी सन सत्तर ते बहात्तरच्या सुमारास कोलोझियमच्या बांधकामास सुरुवात केली व इसवी सन ऐंशीमध्ये त्यांचा मुलगा टायटसने ते पूर्ण केले. इसवी सन एकशे सात ते एकशे दहा या काळातील ते जगातील सर्वात पहिले आणि मोठे शॉपिंग मॉल मानले जाते.
अनेक वर्षाच्या कालावधीत हजारो गुलाम, युद्धकैदी आणि कुशल कारागिरांच्या मदतीने कॉन्क्रीट, ट्रॅव्हर्टाईन स्टोन, लोखंड यांच्या सहाय्याने याची रचना शास्त्रीय पद्धतीने केली होती. परिणामी आग, भूकंप व इतर मार्गाने केलेल्या हानीमुळेही आजपर्यंत त्याची रचना टिकून आहे. म्हणूनच प्राचीन अभियांत्रिकीचा चमत्कार म्हणून त्याकडे आज पाहिले जाते. सामाजिक नियंत्रण राखण्यासाठी शिवाय राजकीय अशांतता आणि इतर समस्यांपासून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी रोमन सम्राट या ठिकाणी विविध मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करीत असत. यामध्ये ग्लॅडिएटोरियल स्पर्धा, प्राण्यांची शिकार, नौका लढाया तसेच फाशी यांचा समावेश होता. कोलोझियम आजही जगातील सर्वात मोठे ॲम्पिथिएटर म्हणून मानले जाते, कारण ऐंशी प्रवेशद्वार असलेल्या या कोलोझियममध्ये एकाच वेळी पन्नास हजार ते ऐंशी हजार प्रेक्षक बसू शकतील एवढी त्याची क्षमता होती. एकशे एकोणनव्वद मीटर लांब, एकशे छप्पन्न मीटर रुंद व पन्नास मीटर उंच असलेल्या या थिएटरची लंबवर्तुळाकार रचना आणि विशिष्ट पद्धतीने केलेले एंट्रन्स हे रोमन अभियांत्रिकीचे चमत्कार मानले जाते. आता आम्ही या कोलोझियमच्या ॲरिनामध्ये उभे आहोत. या ॲरिनाच्या सभोवताली असलेल्या या दर्शनी पायऱ्या आणि छोट्या छोट्या पडक्या खोल्या म्हणजेच त्या काळी विशिष्ट पदानुसार केलेली आसन व्यवस्था होती. हे आहे पोडियम. रिंगण मजल्याच्या सर्वात जवळ आणि सर्वात खालच्या स्तरावर राखीव क्षेत्र होते. सम्राट, सिनेटर आणि इतर व्ही आय पीसाठी ते राखीव होते.
तर या पोडियमजवळील इम्पेरियल बॉक्समध्ये केवळ सम्राट आणि त्यांचे कुटुंब आणि इतर पाहुणे बसत असत. तर श्रीमंत नागरिक, व्यापारी हे त्यांच्या वर बसत असत, त्याला लोअर टियर्स असे म्हणत. तर ॲरेनापासून दूर असलेल्या या अप्पर टियर्समध्ये सर्वसामान्य लोकांची व्यवस्था असे. त्या काळामध्ये स्त्रियांनाही कोलोझियममधील हे खेळ पाहण्याची संधी होती. स्त्रिया व गुलाम सर्वात वरच्या स्तरावर राहून खेळ पाहत असत. आणि आता आम्ही जिथे उभे आहोत तेथे एकेकाळी ग्लॅडिएटर खेळले होते. लंबवर्तुळाकार असलेली ॲरेना ही लाकडाची बनलेली होती व त्यावर वाळूचे आच्छादन होते. आज त्याचा अर्धा भाग मोडकळीस आलेला आहे, पण पुरातत्वीय विभागाद्वारे ते देखरेखीखाली आहे. आता आपण प्रत्यक्ष कोलोझियमच्या अंडरग्राऊंडला जाऊया. मोडकळीस आलेल्या अरेनाच्या खाली असलेल्या या भागाला हायपोजियम असे म्हणत. ॲरेनाच्या खाली काही बोगदे आणि खोल्यांचे जटिल जाळे होते, ज्याचा वापर स्पर्धेसाठी आवश्यक उपकरणे, प्रॉप्स आणि प्राण्यांच्या स्टोरेजसाठी करत असत. ग्लॅडिएटर आणि प्राणी रिंगणात प्रवेश करण्यापूर्वी या हायपोजियममध्ये थांबत असत. आणि ज्याची टर्न आहे असे हायपोजियममध्ये असणारे ग्लॅडिएटर आणि प्राणी ज्या लिफ्टमधून ॲरेनामध्ये येत असत ती ही लिफ्ट. त्या काळी ग्लॅडिएटर आणि प्राणी दोघांसाठीही जगणे आव्हानात्मक आणि क्रूर होते.
मर्यादित ऐतिहासिक नोंदी आणि वेगवेगळ्या खात्यांमुळे कोलोझियममध्ये झालेल्या मृत्यूचा अंदाज लावणे आव्हानात्मक होते, परंतु शतकानुशतके चालत असलेल्या या स्पर्धेमध्ये हजारो ग्लॅडिएटर व प्राणी या एरिनामध्ये मृत झालेले असावेत याची नोंद इतिहासात नाही. परंतु विजयानुसार त्यांना नेट फायटर, पर्स्युअर किंवा द थ्रेक्स ही टोपण नावे दिली होती. रोमन साम्राज्याचा ज्यावेळी अंत झाला त्यावेळी पर्यायाने कोलोझियमचा वापर कमी झाला. कालांतराने दुर्लक्ष, नैसर्गिक आपत्ती व बांधकाम साहित्याची लूट यामुळे कोलोझियम मोडकळीस आले, पण अठराव्या शतकात त्याचे जतन आणि पुनर्संचयन करण्यात आले. कोलोझियम हे रोमच्या सर्वात प्रतिष्ठित खुणांपैकी एक आहे आणि शहराच्या समृद्ध इतिहासाचे प्रतीक आहे. दरवर्षी हजारो पर्यटक या कोलोझियमला भेट देतात. ऐतिहासिक आणि स्थापत्यशास्त्रीय महत्त्वाच्या पलीकडे रोमन साम्राज्याच्या भव्यतेचे आणि हिंसा, शक्ती आणि मनोरंजन यांच्याशी असलेल्या जटिल संबंधांचे प्रतीक म्हणून कोलोझियमचे आज सांस्कृतिक महत्त्व आहे. एकंदरीत कोलोझियम प्राचीन रोमच्या कल्पकतेचा आणि अभियांत्रिकी पराक्रमाचा पुरावा म्हणून आज उभा आहे. तसेच रोमन समाजाच्या गुंतागुंतीची आणि त्यांच्या मूल्यांची आठवण करून देणार आहे. तर मग तुम्हालाही ही ट्रिप करावी असे वाटत असेल ना? त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही कोलोझियम ट्रिप प्लॅन कराल त्यावेळी हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मदत करेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रोममधील अधिक हिडन जेम्स पाहण्यासाठी रोममधील तीन दिवस या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.